गायिका mugdha vaishampayan आणि गायक prathamesh laghate यांनी डिसेंबर 2023 मध्ये लग्न केलं. सारेगमपमधली ओळख ते लग्नापर्यंतचा त्यांचा प्रवास अनेकांना आवडला. तर लग्न होऊन सुद्धा मुग्धा तिच्या सासू सासऱ्यांना काका काकू म्हणते हे तिने केलेल्या अनेक पोस्टमधून दिसून आलं. सासूबाईंच्या वाढदिवशी तिने हॅपी बर्थडे नीना काकू अशी पोस्ट केली होती. तर सासऱ्यांनी बटाटे वडे केलेला व्हिडिओ तिने शेअर केला होता. त्यावेळी ती सासऱ्यांना काका म्हणत असल्याचं दिसून आलं. तर लग्न होऊन सुद्धा असं का असा प्रश्न अनेकांना पडला. तर याचं उत्तर आता मुग्धा प्रथमेशने सुलेखा तळवलकर यांच्या दिल के करीब या कार्यक्रमात दिलंय. मुग्धा म्हणाली, आम्ही लहानपणापासून एकत्र आहोत, त्यामुळे आमच्या फॅमिलीत सुद्धा एकमेकांना आधीपासूनच ओळखायच्या. सारेगमपच्या सेटवर जेव्हा प्रथमेशचे आई-बाबा यायचे तेव्हा त्यांना लहानपणापासूनच मी काका काकू म्हणत आली आहे. तर प्रथमेश माझ्या आई-बाबांना आधीपासूनच मावशी आणि काका म्हणतो. तर लग्नानंतर सुद्धा आम्ही हेच कंटिन्यू ठेवलं. मी माझ्या सासू सासऱ्यांना काका काकू अशीच हाक मारते. आमचा बॉन्ड हा खूपच गोड आहे. प्रथमेशची फॅमिली खूप मोठी आहे. कोकणात आम्ही सगळे एकत्र अनेकदा भेटतो. तुम्हाला मुग्धा प्रथमेश हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.